नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
आज सकल मराठा समाजातर्फे जत बंदचं आव्हान आव्हान या सर्व मराठा बांधवाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्व व्यापारी बंधूंनी, छोट्या मोठ्या उद्योजकांनी आज संपूर्णपणे जत उत्स्फूर्तपणे बंद ठेवलेलं आहे. त्यामुळं मी पहिल्यांदा व्यापारी वर्गाचा आभार मानतो आणि आजचं जे आंदोलन आहे हे जरांगे पाटील साहेबांची तब्येत खालावत चालली तरी गव्हर्नमेंटला काय जाग येईना, त्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. यानंतर जरी उद्याच्या वीस तारखेला तातडीचं अधिवेशन बोलवलेलं आहे, त्यात जर निर्णय कुठला नाही झाला तर वीस तारखेला आम्ही जतमध्ये यापेक्षा मोठ्या प्रमाणात रस्ता रोको आणि जत बंदचं परत इशारा देणार आहे. त्यामुळं या महाराष्ट्र सरकारला जाग यायला पाहिजे ही आमची विनंती आहे आणि मराठा आरक्षण दिलं पाहिजे ही आमची मागणी आहे. यासाठी आज हे जत बंद म्हणून आंदोलन आम्ही केलं आहे आणि हे आंदोलन उत्स्फूर्तपणे आम्हाला व्यापाऱ्यांनी आणि सर्व बंधू भगिनींनी साथ दिली आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि अशा प्रकारे आज आम्ही जत बंद ठेवलेला आहे.
शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.